गणपती ही इच्छापूर्ती करणारी देवता, म्हणूनच आपण तिला सुखकर्ता आणि दुःखहर्ता म्हणतो. बाप्पाचा आशीर्वाद मिळावा म्हणून संकष्टीला उपास व उपासना देखील करतो. याच उपासनेचा एक भाग म्हणून इच्छापूर्तीसाठी ज्योतिषशास्त्राने एक उपाय सांगितला आहे. संकष्टीच्या तिथीला हा उपाय जरूर करावा, त्यामुळे कार्यसिद्धी अर्थात इच्छापूर्ती होते असे ज्योतिष अभ्यासक सांगतात. तो उपाय कोणता ते पाहूया. मंडळी, संकष्टीच्या दिवशी उपास आपण करतोच, त्यात उपासनेची भर म्हणून सायंकाळी चंद्रोदयापूर्वी पुढील उपाय करावा. संकष्टीच्या तिथीला चंद्रदर्शन घेऊन मगच उपास सोडण्याची प्रथा आहे. त्यानुसार चंद्रदर्शनाचा आधीचा काळ अर्थात सायंकाळची वेळ, जेव्हा आपण कामावरून घरी येतो तेव्हा हा विधी अवश्य करावा. बाहेरून आल्यावर कोमट पाण्याने आंघोळ करावी, त्यामुळे दिवसभराचा शीण जातो आणि मन ताजेतवाने होऊन पूजेसाठी सज्ज होतो. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे, देवपूजा करावी. बाप्पाची मूर्ती तामणात घेऊन पाणी किंवा दूध पळी पळी घेत गणरायाला अथर्व शीर्ष म्हणत अभिषेक करावा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून पुसून देवघरात ठेवावी. गंधाक्षता लावाव्यात, जास्वंदाची फुलं वाहावी, दुर्वांची जुडी अर्पण करावी. गूळ, खोबरे किंवा मोदकाचा तसेच उपास सोडताना जे अन्न ग्रहण करणार आहोत त्या ताटाचा नैवेद्य दाखवावा. मनोभावे देवाची पूजा करावी. मनोमन आपले प्रश्न, समस्या, अडचणी देवाला सांगाव्यात आणि इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करावी. त्यासाठी मंगलमूर्ती विघ्नहरा विघ्ननाशना कृपा करा या मंत्राचा शांतपणे 108 वेळा जप करावा. मोठी अडचण असेल किंवा मनशांत नसेल तर हा साधा सोपा उपाय मनोकामना पूर्ती होईपर्यंत रोज करावा. गणपती ही इच्छापूर्ती करणारी देवता असल्याने या उपायाची प्रचिती येते. अर्थात उपासनेत आपलेही समर्पण तेवढेच महत्त्वाचे असते. असे मानले जाते या दिवशी विधीपूर्वक गणेशाची पूजा केली जाते. असे म्हटले जाते की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्याने भगवान गणेश प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांच्या जीवनातील अडथळे आणि संकटे दूर करतात. व्रत आणि उपासना व्यतिरिक्त शास्त्रात असे काही उपाय सांगण्यात आले आहेत जे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि जीवनात सुख प्राप्त होते. चला तर मग जाणून घेऊया गणेशाला प्रसन्न करण्याचे उपाय. व्यवसाय संबंधी समस्यांपासून मुक्ती हवी असल्यास गणपती मंदिरात जाऊन हिरवे मूग दान करावे. गणेश चालिसाचा पाठ करावा. चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अडचणी दूर होतात. गणपतीला शेंदूर अर्पित करावे. गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने सन्मान आणि बल प्राप्त होईल. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुधग्रह कमजोर स्थितीत असेल किंवा बुध दोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर गणेशाच्या मूर्तीला अभिषेक करून त्याची नियमित पूजा करावी. या उपायाने तुम्हाला फायदा होईल.
ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रहाचा दोष दूर करण्यासाठी किंवा अनेक दिवसांपासून अडकलेली महत्त्वाची कामे पूर्ण करण्यासाठी मंदिरात जाऊन हिरव्या वस्तूंचे दान करावे. याशिवाय गरजूंना हिरवे कपडे आणि उपयोगी वस्तू दान करणे फायदेशीर मानले जाते. श्री गणेशाचा आशीर्वाद मिळविण्यासाठी तांदळात हिरवी मूग डाळ मिसळून गरजूंना दान करावे. याशिवाय भिजवलेली हिरवी मुगाची डाळ पक्ष्यांना खाऊ घालून गणपतीचा आशीर्वाद मिळवू शकता. कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी संकष्टी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील, सुख समृद्धीत वृद्धी होईल. मंडळी, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विधीनुसार गणपतीची पूजा करून पूजेत दुर्वा अर्पण करा. यासाठी 11 जोड्या दुर्वा अर्पण कराव्या. दुर्वा अर्पण करताना इदम दुर्वदलु ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. भगवान गणेश हे बुद्धी, सुख आणि समृद्धी देणारे आहेत. त्याची पूजा केल्याने कुंडलीत बुध ग्रह बलवान होतो. त्यामुळे आनंद, समृद्धी, बुद्धिमत्ता आणि संवादातील कौशल्य वाढते. चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी श्री गणेशाला सिंदुराचा तिलक लावावा. कुंडलीत शनिदोष असेल किंवा शनीची साडेसाती चालू असेल तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेशाला शमीची पाने अर्पण करा. तसेच शमी वृक्षाची पूजा करावी. मंडळी, संकष्ट चतुर्थीला शमीच्या झाडाची पूजा केल्याने गणपती प्रसन्न होतो. गणपतीच्या पूजेत शमीची पाने अर्पण करावी. यामुळे दुःख आणि गरिबी देखील दूर होते. जर तुम्हाला जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर या दिवशी श्री गणेशाला दुर्वा अर्पण करा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा 17 वेळा जप करा. तुमच्या सर्व समस्या दूर होतील. तुम्हाला जीवनात कोणतीही विशेष यश मिळवायचे असल्यास गणपतीच्या पूजेत लाल वस्त्र आणि लाल चंदनाचा वापर करा. जर तुम्हाला फक्त मनशांती आणि तुमच्या मुलाची प्रगती व्हावी असेल तर पांढरे किंवा पिवळे कपडे घालून पूजा करावी. गणेशाला प्रिय असणाऱ्या गोष्टींमध्ये दुर्वांचा समावेश होतो. पूजेमध्ये दुर्वाला विशेष स्थान आहे. दुर्वांशिवाय गणपतीची पूजा अपुरी मानली जाते. सोबतच दुर्वाला मंगल कार्य जसे गृहप्रवेश, मुंडन तसेच विवाहादरम्यान वापरले जाते. याशिवाय बुधवार आणि चतुर्थीच्या पूजेदरम्यानही दुर्वांचा वापर केला जातो. या दिवशी दुर्वांचे काही उपाय चमत्कारी सिद्ध होतात. जसं की जर तुम्हाला आर्थिक समस्येने ग्रासले असेल आणि तुमच्याकडे पैसा टिकत नसेल तर गणपती बाप्पाला अथवा लक्ष्मी मातेला गणेश चतुर्थीला अथवा कोणत्याही शुभमुहूर्तावर प्रत्येकी 5 दुर्वांच्या 11 गाठी करून अर्पण करा. असे केल्याने आर्थिक संकटातून मुक्ती मिळते. मनाची इच्छा पूर्ण करण्यासाठी दुर्वाला गाईच्या दुधात मिसळून त्याचा लेप बनवा आणि तो डोक्यावर टिळा म्हणून लावा. असे केल्याने तुमच्या मनाची इच्छा पूर्ण होईल. ज्योतिषशास्त्रानुसार गृहकलेशातून मुक्ती मिळविण्यासाठी गाईला दुर्वा खायला घाला. असे केल्याने प्रेमभावना वाढते.
गणेश चतुर्थीच्या दिवशी धनप्राप्ती मिळविण्यासाठी बुधवारी गणपतीला 11 अथवा 12 दुर्वा अर्पण करा. मात्र या दुर्वांची जुडी असायला हवी हे लक्षात ठेवा. असे केल्याने गणपतीची कृपा मिळेल. गणपतीच्या पूजेत दुर्वांचा वापर केल्याने कुबेरा समान धनप्राप्ती होते. बुधवारी अथवा चतुर्थीच्या दिवशी गणेश मंदिरात दुर्वांच्या 11 जुडी चढवल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात.